नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेली आहे शेपूची खमंग अशी भाजी. कमी मसाल्यात खमंग अशी भाजी तयार होते. भाजी खमंग होण्यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर भाजी अगदी खमंग होणार आहे. या पद्धतीने जर भाजी केली तर घरातील सगळ्याच माणसांना आवडते, लहान मुलांना, मोठ्या माणसांना सगळ्यांनाच आवडेल अशी ही भाजी होते. चला तर मग शेपूची भाजी कशी करायची ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथं भाजी बनवण्यासाठी मी एक मोठा जुडा घेतलेला आहे शेपूच्या भाजीचा. तर शेपूची भाजी निवडताना त्याच्यातील मोठे दांडे घ्यायचे नाहीत किंवा हाताने सहज तुटतील असे दांडे घ्यायचे आहेत किंवा पिवळे झालेले दांडे घ्यायचे नाहीत आणि मुळाकडचा भागसुद्धा काढून टाकायचा आहे. तर याच पद्धतीने आता मी सगळी भाजी निवडून घेणार आहे. तर इथे मी अशा प्रकारे सर्व भाजी निवडून घेतलेली आहे. तर आता याच्यातली थोडी थोडी करून भाजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायची. तर आता इथे मी राहिलेली सगळी भाजी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. सगळी भाजी कट करून झाल्यानंतर इथे मी पातेल्यामध्ये भाजी घातलेली आहे आणि आता ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी शक्यतो कट केल्यानंतर न धुता कट करायच्या आधी धुवून घ्यायची, पण माझ्या लक्षात राहिलेलं नव्हतं म्हणून मी आता कट केल्यानंतर धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर अशा पद्धतीने मी चाळणीमध्ये नितळत ठेवलेली आहे. भाजीत पाणी अजिबात ठेवायचं नाही. तुम्ही भाजी हाताने सुद्धा पिळून घेऊ शकता, जेणेकरून भाजीमध्ये अजिबात पाणी राहणार नाही. भाजीत जर खूप जास्त पाणी शिल्लक राहिलं तर भाजी शिजताना भाजीला खूप जास्त स्वतःचं देखील पाणी सुटतं, ते पाणी आणि हे भाजीमध्ये धुताना राहिलेलं पाणी याच्यामुळे भाजीतलं पाणी आटवण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ भाजी शिजवावी लागते. त्याच्यामुळे भाजी खमंग न होता पानचट अशी भाजी होते. म्हणून भाजी शक्यतो धुतल्यानंतर चांगली पिळून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यात पाणी अजिबात राहणार नाही. तर इथे मी भाजी बनवण्यासाठी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचून घ्यायच्या आहेत आणि हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्हाला तिखट कसं आवडतं त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर मध्यम तिखट अशी भाजी झालेली होती. नाश्त्याच्या चमच्याने एक दोन ते तीन चमचे होईल इतकी मूगडाळ घेतलेली आहे. मूगडाळ मी रात्रीच भिजत टाकलेली असल्यामुळे चांगली भिजलेली आहे, मऊसूत अशी भिजलेली आहे. मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही दुसरी कोणतीही डाळ वापरू शकता किंवा डाळीच्या ऐवजी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटण घातलं तरी देखील चालेल.
भाजीची सगळी तयारी झाल्यानंतर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक दीड पळ्या होईल इतकं तेल घातलेलं आहे. तर हे तेल मध्यम गरम झाल्यानंतर याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण जाडसरच ठेचून घ्यायचा म्हणजे भाजीला चव छान येते. आणि लसूण हलका गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, खूप जास्त परतायचा नाही. तर हलका गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तर याच्यात लगेच आता मिरची घालायची आहे. मिरचीसुद्धा थोडा वेळ परतून घ्या. मिरची खूप जास्त परतायची नाही. जर कडक किंवा कुरकुरीत मिरची झाली तर भाजीमध्ये मिरचीची चव चांगली लागत नाही. थोडीशी ओलसरच राहू द्यायची आहे. तर मिरची थोडा वेळ परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर भाजी घातलेली आहे. तर सगळी शेपू याच्यामध्ये घातलेली आहे आणि घातल्यानंतर अशा पद्धतीने भाजी फोडणीमध्ये वर खाली करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं. फोडणीमध्ये भाजी घातल्यानंतर आपण धुताना जे भाजीला पाणी लागलेलं होतं तर ते पूर्ण सुकून जातं आणि भाजीला स्वतःचं असं पाणी सुटायला लागतं. तर आणखी थोडा वेळ आपण ही भाजी अशीच परतून घेऊया, म्हणजे भाजीला स्वतःचं असं पाणी सुटायला लागेल. तर एक दोन मिनटं मी मध्यम आचेवरती भाजी परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला स्वतःचं असं पाणी सुटायला लागलेलं आहे. आणि भाजीची क्वांटिटी आपण मगाशी फोडणीमध्ये जेव्हा भाजी घातली तेव्हा खूप जास्त दिसत होती. आता कढईच्या तळाशी भाजी बसलेली आहे तर भाजीची क्वांटिटी देखील कमी झालेली आहे. तर आता इथे आपण बारीक मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला जर आपण मीठ घातलं असतं तर खूप जास्त झालं असतं, म्हणून भाजी त कढईच्या तळाला बसल्यानंतरच मीठ घालायचं आहे. तर इथे मी पाव चमचा बारीक मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर परत भाजी अशा पद्धतीने परतून घ्यायची आहे किंवा मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे आता जे मीठ घातलेलं आहे त्याचंसुद्धा पाणी या भाजीमध्ये सुटायला लागतं. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता खूप जास्त असं भाजीला पाणी सुटलेलं आहे. तर यावेळी आता आपण मूग डाळ घातलेली आहे. मूग डाळ घातल्यानंतर भाजीमध्ये सगळीकडून चांगली अशी मिक्स करून घ्यायची. भाजीमध्ये मूग डाळ चांगली मिक्स करून झालेली आहे आणि आता भाजीतलं पाणी आटेपर्यंत याच्यावरती एक ताट झाकायचं आहे. मध्यम आचेवरती याला असं झाकून ठेवायचं. जवळजवळ चार ते पाच मिनिटांनंतर मी कढईवरचं ताट काढलेलं आहे. तर कडेनी थोडंसं पाणी दिसत आहे, तर हे सुद्धा आता पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर एक मिनिटभर मी भाजी अशा पद्धतीने परतून घेतलेली आहे. तर पाणीसुद्धा आता सगळं आटलेलं दिसत आहे. तर हे पाणी आटल्यानंतर याच्यामध्ये एक दोन चमचे होईल इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटण घातलेलं आहे. नाही घातलं तरी चालेल, कारण आपण डाळ देखील घातलेली आहे.
शेंगदाण्याचं वाटण घातल्यामुळे भाजीला खूप फरक पडतो, खूप छान भाजी होते, म्हणून थोडंसं भाजलेलं शेंगदाण्याचं वाटण घातलेलं आहे. तर हे वाटण घालून मिक्स करून झाल्यानंतर परत याच्यावरती ताट झाकलेलं आहे आणि एक अर्ध्या एक मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. तर तुम्ही भाजीचा रंग बघू शकता, मगाच्यापेक्षा पूर्णतः भाजीचा रंग बदललेला आहे. झाकण काढल्यानंतर सुद्धा अर्धा एक मिनिट भाजी अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. थोडा वेळ भाजी मिक्स करून झाल्यानंतर इथे मी आता गॅस बंद केलेला आहे. शेपूची भाजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने भाजी करून बघा, लहान मुलांपासून सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी तयार होते. कमी साहित्यात अगदी खमंग अशी भाजी तयार झाल्यामुळे सगळ्यांनाच भाजी आवडते. तर या पद्धतीने भाजी करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.